म्हणजे जर आपण पाहिलं तर कनानमध्ये पूर्ण उमेदवार उभे नाही, रामटेकमध्ये पूर्ण उमेदवार उभे नाही आणि एकंदरीत लिडरशिपचा, नेतृत्वाचा अभाव आहे. त्यामुळे
प्रचार सभांना सुरुवात झाली नाही त्यांच्या.
अजून तर सुरुवात झाली नाही आहे, पण आता जसं जसं मतदानाचा दिवस जवळ येईल तोपर्यंत थोडंसं प्रचाराला गती येईल.
भाऊ, गुलाबराव पाटलांनी एक वक्तव्य केले, माझ्याकडे नगरविकास खातं आहे, त्यामुळे 1 तारखेला बाहेरच झोपा, लक्ष्मी येणार आहे, असं त्यांचं वक्तव्य आहे.
मला त्यांनी काय वक्तव्य केलं या संदर्भात कल्पना नाही, त्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. एक मात्र निश्चित आहे की शिंदे साहेबांचा विदर्भात दौरा झाल्यामुळे विदर्भाचे कार्यकर्ते अतिशय उत्साहित आहे आणि जोमाने कामाला लागलेले आहे.
सामन्यातून आज केंद्र सरकारवर टीका करण्यात आली आहे. भाष्य लिहिण्यात आले की गवई गेले सूर्यकांत आले, मात्र मागील 11 वर्षापासून सुप्रीम कोर्ट केंद्राच्याच दबावामध्ये काम करत आहे, असं सामन्यातून टीका करण्यात.
आता ते एक सूत्री कार्यक्रम त्यांचा फक्त टीका करणे आहे, त्यामुळे ते आपला उद्योग करत राहतात, त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नसतं.
मुंबईमध्ये जवळपास 11 लाख दुबार मतदार जे आहेत ते आढळून आलेले आहे, त्यामुळे लोकांनी
नाही, मतदार यादीमध्ये घोळ हा विषय महत्त्वाचाच आहे आणि ते कुठे एका पक्षासाठी नाही. तर आपल्याला काल पाहिलं की ते किशोरी पेडणेकरचं नाव डबल आलं, ते सुद्धा बातमी आली. मला असं वाटतं की एकदा मतदार यादीचं पूर्णपणे दुरुस्ती आवश्यक आहे आणि लोकशाहीच्या दृष्टीने सर्व पक्षाची मागणी आहे की ते व्हायला पाहिजे.
यासाठी काँग्रेसनं पत्र लिहिलेलं आहे की जवळपास 15 दिवस जे आहे ते दुरुस्ती करण्यासाठी वाढ करून मिळावी म्हणून मागणी केलेली आहे.
हे मान्य आहे आपल्याला की मतदार यादीमध्ये कुठलाही घोळ असता कामा नये. शेवटी या व्यवस्थेचा दोष आहे, कुठल्या एका पक्षाच्या फेवरमध्ये नाही आहे, कुठे एका पक्षाच्या विरोधात नाही आहे. ही प्रक्रिया जलद राबवून मतदार यादीमध्ये पारदर्शकता आणि मतदार यादीमध्ये जे काही थोडाफार प्रमाणामध्ये दुबार नाव आहे ते कमी झाले पाहिजे.
हो,
आता आधार इंटिग्रेशन केल्यामुळे त्यात मोठ्या प्रमाणामध्ये चेंजेस झालेले आहेत आणि जे काही राहिलेलं आहे ते देखील लवकरात लवकर झालं पाहिजे.
बरं. रामटेकमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप लढत आहे. कालच उमरेडमध्ये शिंदे साहेबांची सभा झाली, आज मुख्यमंत्री जिथं जात आहे, तर हे एकमेकाच्या विरोधात लढत समजायची की मैत्रीपूर्ण लढत?
नाही, काय असते की छोट्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढायची असते. एक तर वेगवेगळ्या आरक्षणामुळे, महिला आरक्षणामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही. मग एकदा अशा पद्धतीची निवडणूक आली तर आज आपण लढलो नाही तर आपल्याला भविष्यात परत किती वर्षानंतर आपला नंबर लागेल, अशा पद्धतीची भावना अनेक कार्यकर्त्यांची आहे, ती योग्य देखील आहे. त्यामुळे आम्ही ती समजून घेतली आणि उलट अनेक ठिकाणी युती केल्यामुळे समजा 20 जागा असेल नगर परिषदेच्या तर 10 भाजपच्या आणि 10 शिवसेनेच्या जर असं युती झाली तर जे 20-20 उमेदवार आमच्याकडे आहेत ते रेडीमेड काँग्रेसला मिळाले असते. त्यामुळे काही प्रमाणामध्ये लोकांना नाराज घेऊ नये, कार्यकर्त्यांना न्याय देता येईल. त्यामुळे काही ठिकाणी म्युच्युअल अंडरस्टँडिंग नाही, काही ठिकाणी परिस्थितीच्या अपरिहार्य परिस्थितीमुळे अशा पद्धतीचे लढत होत आहे. परंतु टीका करताना मात्र आम्ही कुठली टीका एकमेकांवर करत नाही. ही लढाई अर्थातच मैत्रीपूर्ण आहे.
Thank you.
Hindi.